जय.
डायनासोर बाबा, डायनासोर बाबा, देवाच्या कृपेने आम्हाला दोन मुले आहेत. एखादा मुलगा झाला तर आमच्या वंशाला दिवा मिळेल.
आशीर्वाद द्या बाबा.
बालकांनो, या डायनोसोर बाबाचा 15 वर्षाचा अनुभव आहे. माझ्याकडे मुलं व्हावीत म्हणून लांबून लांबून लोक येतात. बालकांनो, मी तुम्हाला अशी जडीबुटी देतो, तुम्हाला एका पाठोपाठ दोन मुलं होतील. याला घरी गेलं की उगाळून खावा.
डायनोसॉर बाबा, डायनोसॉर बाबा, अहो डायनोसॉर बाबा, डायनोसॉर बाबा.
काय झालं ओरडायला?
बाबा, तुम्ही नवव्या वेळेस बाप झाला.
काय झालं?
नवव्या वेळेस पण मुलगीच झाली.
नव्या वेळेस पण पुरगीच झाली हो. पोरग होईल वाटलं होतं. काय करणार, सगळी देवाची लीला.
कुठं आलंय ह्यालाच नऊ नऊ पोरी व्हायला लागल्यात. हे घे तुझी जडीबुटी. आलाय आम्हाला पोरग होणार म्हणून सांगायला.